नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की Maid Jewellers पुण्यामध्ये तीन शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा तीन शाखा आहेत. तर अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers नंबर देखील देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर याआधी आपण भरपूर असे दागिने पाहिलेले आहेत, सोन्याचे, चांदीचे, डायमंड्सचे. तर आज आपण बघणार आहोत हातातले चांदीचे ब्रेसलेट. तर खूप सुरेख सुरेख अशा ब्रेसलेटच्या डिझाईन आपल्याकडे आलेल्या आहेत. तर म्हटलं की चला आज तुमच्यासोबत त्या शेअर करूयात. तर व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू व्हिडिओ पुढे पाहत राहा. तर हे बघा, असे सुरेख सुरेख काही ब्रेसलेट आहे, मी ते तुमच्यासोबत शेअर करतेय. तर हे असे अशा डिझाईनमध्ये जे आहेत ते चांदीचे ब्रेसलेट आहेत छान आणि वेगवेगळे कलर्समध्ये आहे.
लक्ष्मीबाई मारुती चव्हाण.
तुम्ही तुमच्या ड्रेसवर मॅचिंग देखील घेऊ शकतात. तर हे बघा, अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या शेपमध्ये हे असे ब्रेसलेट ब्रेसलेट आहेत. तर मी तुम्हाला एक एक ट्राय करून दाखवते की कसे दिसत आहेत ते. तुम्हाला देखील कळेल की हातात घातल्यानंतर हे ब्रेसलेट कसे दिसतात ते. आणि अजून देखील आहे ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. तर तर हे बघा, हे ॲडजस्टेबल असे हे ब्रेसलेट आहे. तर खूप सुंदर दिसते याची डिझाईन आणि कलर देखील छान आहे. तर तुम्हाला इथे ॲडजस्टमेंट करण्यासाठी इथे असं ॲडजस्टेबल आहे हे आणि हे मी तुम्हाला घालून दाखवते हातामध्ये. तर मस्त आहे हे ब्रेसलेट, चांदीचं आहे.
लक्ष्मीबाई मारुती चव्हाण.
चिठ्ठी आहे का?
चिठ्ठी नाही सुद्धा.
तर हे बघा, हे असं आता ॲडजस्ट केलेलं आहे माझ्या हाताच्या ह्याच्यानुसार. तर सुंदर असं ब्रेसलेट आहे आणि हातात घातल्यानंतर खूप छान दिसतंय. तुम्ही तुमच्या ड्रेसवर मॅचिंग असे ब्रेसलेट घेऊ शकतात. आपल्याकडे सगळ्याच कलरचे असे ब्रेसलेट अवेलेबल आहेत.
इथून कट करा.
तर हे बघा, हे आहे सेकंड कलर. तर हा देखील मस्त दिसतोय आणि तेच पॅटर्न आहे हे. आणि आहे हा पिंक कलर, तर हा देखील छान दिसतोय. तर असे तीन याच्यामध्ये कलर आहेत अवेलेबल. तर हे बघा, हे देखील अजून काही सुरेख असे डिझाईन आहेत ब्रेसलेटच्या. ते कड्या टाईपमध्ये आहेत आणि हे जे आहे ते इटालियन सिल्वर आहे आणि त्यानं ऑक्सिडाईजमध्ये पॉलिश आहे याला.
सकाळी येते.
तर खूप सुरेख दिसत आहेत हे देखील. तर हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मस्त आहेत. त्याचं जे वेट आहे ते अकरा ग्राम आहे आणि बघा सुंदर असे समोर असे दोन फुलं आहेत आणि नंतर असा कडा पॅटर्न मध्ये हे आहे. तर खूप सुंदर दिसत.
सहा हजाराचे झाले बाराशे साठ रुपये व्याज झालं त्याचं.
हा,
बाराशे साठ व्याज झालं. बाराशे
तर हे बघा, हातात घातल्यानंतर किती सुंदर दिसतंय
कसं
तीन टक्का.
हे.
आता दिवाळी जाऊन किती दिवस झाले?
सात महिने झाले, दहाव्या महिन्यात
तर ही बघा, ही आहे सेकंड डिझाईन. या साईडला असं पानाचा शेप आहे आणि त्यानंतर इथे एक असं छोटंसं फूल आहे.
दोन्ही
तर आठ ग्राम मध्ये बसणार हे ब्रेसलेट आहे. तर याची देखील सुरेख डिझाईन आहे, मस्त दिसतंय. हे बघा, हे देखील हातात घातल्यानंतर छान दिसतंय, मस्त वाटतात कधी कधी असे चांदीचे ब्रेसलेट देखील हातामध्ये.
हा, ते
तर हे बघा, सुंदर असे दोन फुलं आहेत, साईडला अशी साईडला अशी डिझाईन आहे.
हे दोन्ही मध्ये काय आता गारठी आहे का?
तर हे देखील मस्त आहे आणि याचं जे वेट आहे ते नऊ ग्राम आहे. तर मस्त दिसते ही देखील डिझाईन. हातात घातल्यानंतर ही डिझाईन किती सुंदर दिसतीये. हे बघा, त्यानंतरचं हे काय आहे, युनिक असे फुलांची डिझाईन आहे छान अशी. इथे देखील स्टार्टिंगला डिझाईन आहे आणि बाकीचं जे आहे ते कडा पॅटर्न आहे आणि याचं जे वेट आहे ते आहे बारा ग्राम. तर सुंदर अशी डिझाईन आहे. तर यातले जे फुलं आहेत ते देखील छान असे उठून दिसत आहेत.
काय नाही, आम्ही नाही घेणार आहे, तुम्हालाच घ्यायला सांगितले पण आम्हाला नको.
तर ही देखील डिझाईन छान आहे. तर असे मी तुमच्यासोबत काही ॲडजस्टेबल आणि आणि काही जे आहेत ते असे कड्यांचे मी ब्रेसलेट तुमच्यासोबत आज शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला आवडले असतील. तर कमेंट करून कळवा की तुम्हाला हे जे ब्रेसलेट आहेत सगळे ते कसे वाटलेत ते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.